हां, yes, okay, yes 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 good evening, good evening.
Good evening sir.
सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये. फक्त सगळ्यांपर्यंत आपला आवाज पोहोचतो की नाही जरा चेक करतो मी यूट्यूबच्या माध्यमातून जे आपण सुरू केलेलं आहे. यूट्यूबवरती पण ही चर्चा सुरू होईल असेल. हां, ओके ओके, अजून इथे सुरू झाली नाही, एकच मिनटं. Creative maths Marathi. हां, येस येस, हां बोला बरं, तुमचा आवाज येतो का कोण? हां येस,
आवाज क्लिअर येतोय.
येतो ना क्लिअर? Okay, very good. हां, तर येस, एकच मिनटात आपण सुरू करू. Okay okay, yes yes, हां बोला बरं, तुमचा आवाज येतो का कोण? हां येस, येतो ना क्लिअर? Okay, very good. तर येस, एकच मिनिटात आपण सुरू करू. ओके, येस, डिस्प्ले नाही. ओके, एक मिनटं फक्त. गुगल मीट का?
येतोय सर.
एकच मिनिट, हा येतो ना, एकच मिनिट. ओके, सॉरी, थोडंसं जरा, हां येस, एक मिनटं, हां ओके, हां येस येस येस, ठीक आहे, हां येस. तर येस, नमस्कार मित्रांनो. तर या ठिकाणी येस येस येस, ओके. तर बघा, तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला असं वाटतं आपण तुमच्या प्रश्नांपासूनच चर्चेला सुरुवात करूयात. तर तुमचे जर प्रश्न असतील तर ते विचारा पहिले अगोदर, आणि नंतर तिथून आपण सुरू करूयात, ठीक आहे? येस,
सर, गणितची सूत्र कशी लक्षात ठेवायची?
ओके, हां येस येस, हां आवाज येतोय. हां, काय होता बाळा प्रश्न?
अ, सरिता गावडे बोलते. गणितची जी सूत्र असतात ना, ती कशी लक्षात ठेवायची?
येस येस येस, ओके, चांगली गोष्ट आहे. गणिताची जी सूत्र आहे मित्रा, <clears throat> सूत्रांच्या बाबतीत जर आपण विचार केला, एकच मिनिट, कारण तुमचा आवाज पुढे जात आहे, एक मिनिट, वन मिनिट फक्त. ओके, Very good, yes, very good. तर तुझा प्रश्न होता की बाबा गणिताच्या बाबतीमध्ये तुझा प्रश्न होता की गणिताची सूत्र आपण नेमकी कशी लक्षात ठेवायची. बघा मित्रांनो, प्रत्येक गणिताचं म्हणजे प्रत्येक प्रकरणानुसार जर आपण विचार केला तर समजा आपलं पहिलं जे प्रकरण आहे त्या पहिल्या प्रकरणामध्ये काही सूत्र नाही आहे.
हां.
सूत्र जी आहे गणिताची ती ठराविक काही प्रकरणामध्ये आहे. आता त्या ठराविक प्रकरणांमध्ये नेमकी कशामध्ये सूत्र आहे तर त्याच्यामध्ये आपण पहिलं प्रकर अंकगणिती श्रेणी या प्रकरणामध्ये आपले सूत्र आहे. ओके, मला असं वाटतं की बाकी आपल्या काही विद्यार्थ्यांचा आवाज चालू आहे, कृपया म्यूट जो आहे तुम्ही म्यूटवरती ठेवा.
हां.
ज्यांचा म्हणजे गुगल मीट बघा म्यूटवरती तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा, ज्यांचा आवाज आहे कृपया करून बघा. तर बघा गणिताचे सूत्र, पहिलं जे प्रकरण आहे आपलं त्याच्यामध्ये सूत्र नाही आहेत. अंकगणिती श्रेणी या प्रकरणामध्ये सूत्र आहेत आपल्याला जास्त. अंकगणिती श्रेणी प्रकरणाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये टी एनचं सूत्र आणि एस एनचं सूत्र आहे, या प्रकरणातच सूत्र आहेत मला असं वाटतं. आणि त्याच्यानंतर सांख्यिकी प्रकरणात सूत्र आहेत आपले. आता सूत्र जास्त करून भूमितीमध्ये खूप जास्त आहेत. भूमितीमध्ये सूत्र जास्त आहेत म्हटल्यावरती काय, मला जरा सगळ्यांचा आवाज बंद करू दे, कोणाचा तरी आवाज चालू आहे.
हां.
यस, सरिताचाच आवाज चालू आहे.
सविता पावडर म्यूट करा.
सरिता जरा तुझा म्यूट, हा ओके म्यूट करतो मी. ओके ठीक आहे, चला. तर याच्यात जर विचार केला आपण सूत्रांच्या बाबतीमध्ये तर सांख्यिकीमध्ये सूत्र आहे, पण भूमितीत जास्त सूत्र आहे. आता सूत्र पाठ कशी करायची तर ती सूत्र आपण जास्तीत जास्त वेळ लिहून घेतली पाहिजे वहीमध्ये आपल्या, ती सूत्र लिहून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे वहीमध्ये किंवा एखाद्या कागदावरती प्रत्येक प्रकरणाची जी काही महत्त्वाची सूत्र आहे ती आपल्याला लिहून ठेवता येईल आणि त्याच्यानंतर मग ती पाठ करता येईल. जितका जास्तीत जास्त वेळ आपण लिहून ठेवू तितका आपल्याला जास्त फायदा होणार आहे त्याच्यामध्ये. आलं का लक्षात तुमच्या? अजून पुढे कोणाचे काय प्रश्न आहेत? आपण बीजगणिताच्या संदर्भातले जर तुमचे प्रश्न असतील तर ते आपण जरा जास्तीत जास्त त्याच्यावरती आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. ओके,
शाब्दिक गणिते कशी सोडवायची?
हां जोरात बोल ना मला, तुझा प्रश्न आला नाही ऐकायला.
श- शाब्दिक गणिते कशी सोडवायची?
हां, very good very good very good. आता शाब्दिक गणित सोडवताना कसं माहिती आहे का, आता समजा गणित भाग एक मध्ये शाब्दिक गणित कुठं आहे तर पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरण, त्याच्यात शाब्दिक गणित आहेत. त्याच्या त्याच्यानंतर आपलं जे दुसरं जे प्रकरण आहे वर्ग समीकरण आहे त्याच्यामध्ये शाब्दिक गणित आहेत. आणि त्याचबरोबर आणखी तिसरं जे प्रकरण आहे अंकगणिती श्रेणी त्याच्यामध्ये सुद्धा शाब्दिक गणित आहे. हां, तर या प्रकरणांमध्ये आपल्याकडे शाब्दिक गणित आहेत. आता प्रत्येक प्रकरणाचं जर शाब्दिक गणित आलं तर ती पद्धती वेगळी आहे. उदाहरणार्थ जर दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातलं जर शाब्दिक गणित आलं तर मग ते आपण कसं सोडवणार, तर त्या प्रकरणातलं जर शाब्दिक गणित आलं तर ते सोडवण्याची ट्रिक काय की पहिली गोष्ट त्याच्यामध्ये दोन गोष्टी असणार. पहिल्या प्रकरणातलं जर शाब्दिक गणित आलं तर त्याच्यात दोन गोष्टी असणार. उदाहरणार्थ आईचं वय, वडिलांचं वय किंवा मुलाचं आणि वडिलांचं वय, अशा दोन गोष्टी असणार. मग त्या दोन गोष्टींना आपल्याला दोन चल म्हणायचं, एकाला एक्स म्हणायचं, एकाला वाय म्हणायचं, बरोबर ना. एका चलाला आपण एक्स म्हणायचं आणि दुसऱ्या चलाला आपण वाय म्हणायचं. आणि ते मांडल्यानंतर मग त्याच्यापासून दोन समीकरणं तयार करायची आणि ती दोन समीकरणं तयार झाली की त्याच्यानंतर ती दोन समीकरणं सोडवायची. हे झालं पहिल्या प्रकरणाच्या बाबतीत, पहिल्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला ती शाब्दिक गणितं सोडवता येऊ शकतात. पण शाब्दिक गणितं सोडवण्याच्या अगोदर प्रश्न आपल्याला नीट वाचला पाहिजे. आपण आपण बऱ्याचदा प्रश्न नीट वाचत नाही. पहिली गोष्ट आपल्याला प्रश्न वाचायचा, प्रश्न नीट समजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आपली गाडी पुढे न्यायची आहे. ओके, तर पहिली गोष्ट म्हणजे आपण प्रश्न आपला व्यवस्थित वाचला पाहिजे, प्रश्न आपण नीट समजून घेतला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ते शाब्दिक गणित सोडवायला गेलं पाहिजे आपण. ओके, येस, अजून कोणाचा काय प्रश्न आहे आपल्याकडं?
Hello sir.
Hello.
हा बोल बाळा, बोल बोल.
अ, जास्तीत जास्त कोणत्या प्रकारावर गणित विचारले जाते?
व्हेरी गुड, व्हेरी गुड, एकदम चांगला प्रश्न विचारला ओमने, खूप छान प्रश्न विचारलेला आहे. तर ओम, तुझ्या प्रश्नाचं उत्तर, कुठल्या प्रकरणावर जास्त प्रश्न विचारले जाणार? I am P मुद्दा महत्वाचा आहे. बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तीन प्रकरणं जास्त महत्वाची आहेत. वेटेजचा जर आपण विचार केला तर त्या वेटेजमध्ये पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे हे, त्याचबरोबर दुसरं प्रकरण वर्ग समीकरण आणि सांख्यिकी, हे तीन प्रकरणं खूप महत्वाची आहेत. या तीन प्रकरणांवर जास्त प्रश्न विचारले जाणार. आता मी जे सांगतोय ते वाटलंच तर तुम्ही नोट डाऊन करा, तुमच्याकडे वही पेन असेल तर नोट डाऊन करा. बघा पहिल्या प्रकरणात काय महत्वाचं आहे, पहिल्या प्रकरणामध्ये आता जी तीन प्रकरणं महत्वाची आहेत त्याच्यातलं बघा पहिलं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये क्रेमर्स रूल, बरोबर, क्रेमर्स रूलने गणित सोडवणं, त्याच्यानंतर आलेख पद्धत हे एक येऊ शकतं आणि सराव संच एक पॉईंट चार महत्वाचा आहे. एक पॉईंट चार मधलं एखादं गणित येऊ शकतं आणि एखादं शाब्दिक गणित, बरं का. पहिलं प्रकरण खूप महत्वाचं आहे. पहिल्या प्रकरणामध्ये तुम्हाला आलेख पद्धत, क्रेमरचा रूल आणि त्याचबरोबर एखादं शाब्दिक गणित आणि सराव संच एक पॉईंट चार एक पॉईंट चार हे खूप इम्पॉर्टंट आहे, I am P आहे. दुसरं जे प्रकरण आहे ना, त्या दुसऱ्या प्रकरणातल्या त्या तीन पद्धती आहेत. सूत्र पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा, अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा आणि पूर्ण वर्ग पद्धतीने समीकरण सोडवा. या तीनही पद्धती नीट समजून घ्या तुम्ही, या तीनही पद्धती समजून घ्या, एकच समीकरण घ्या, ते तीनही पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला फायदा होईल. आणि सहावं सांख्यिकी प्रकरण खूप महत्वाचं आहे. का माहिती आहे का? कारण त्या प्रकरणातला जर तुम्हाला प्रश्न चार मार्काला येऊ शकतो एखादा, तीन किंवा चार मार्काला, कारण मागच्या वर्षी सुद्धा सांख्यिकी प्रकरणातला एक प्रश्न चार मार्काला आला होता, बरोबर. आणि कारण तो म्हणजे वारंवारता बहुभुज काढायला एका वर्षी आयतालेख काढायला सांगितला होता. ओके, आता बघा सांख्यिकी प्रकरणामध्ये काय आहे, मध्य काढा, मध्य काढण्याच्या तीन पद्धती, सरळ पद्धत, गृहीत मध्य पद्धत आणि त्याचबरोबर मध्य प्रमाण विचलन पद्धत, या तीन पद्धती आहेत. आणि त्याचबरोबर मध्य क काढा, बहुल क काढा, आयतालेख काढा, वारंवारता बहुभुज काढा आणि त्याच्यानंतर आपला वृत्तालेख आणि वृत्तालेखावरचा प्रश्न. सहावं प्रकरण प्रकरण मला असं वाटतंय की त्याच्यावर आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. आता जे चार मार्काचे किंवा पाच मार्कांचे प्रश्न, चार मार्काचे जे प्रश्न येतात त्याच्यामध्ये कदाचित सांख्यिकीमधला जर एखादा प्रश्न आला तर तो तुमच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. ओके, यस, पुढचा प्रश्न कोणाचा आपल्या मित्राचा?
Hello sir.
Thank you sir.
हां बोला बोला, हां बोल बाळा बोल. पुढचा प्रश्न.
सर,
जर
हां बोला बोला.
शाब्दिक उदाहरणं जरा सांगा की.
जर बाहेरचा
शाब्दिक उदाहरणं का? Okay okay. शाब्दिक उदाहरणं आता बघा या ठिकाणी आपण वाटलंच तर एखादं शाब्दिक उदाहरण आपण घेऊ, इथं स्क्रीनवरती बघूयात या ठिकाणी. बघा शाब्दिक उदाहरण मी जरा स्क्रीन शेअरिंग करून शाब्दिक उदाहरण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, एक मिनिट. म्हणजे शाब्दिक उदाहरण एखादं एखादं आपण शाब्दिक उदाहरण प्रत्यक्षात घेऊ, बरोबर की नाही, म्हणजे तुम्हाला समजेल चांगल्या प्रकारे. एक मिनिट, शाब्दिक गणित आपल्याला कुठे भेटन? चला हॉट्समध्ये एखादं शाब्दिक गणित आपण घेऊयात, म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला समजेल. दिसते स्क्रीनवरती शाब्दिक गणित एखादं? हां, एखादं चांग कुठलं तरी एखादं घेऊ सोपं किंवा जरा थोडंसं आपल्याला मिक्समधलं गणित. ओके, शाब्दिक गणित आपण बघू, दोन चलातलं घेऊ एका आपण. हां बघा आता हे गणित दिसतंय तुम्हाला हे स्क्रीनवरती गणित सगळ्यांना? हां बरं, हे गणित नाही दिसत?
नाही दिसत आहे सर. नाही दिसत.
थांबा थांबा एक मिनिट, दिसतंय ना बाळा?
दिसतंय सर.
जरा व्यवस्थित बघ स्क्रीनवरती तुला दिसेल, जरा नीट बघण्याचा जर प्रयत्न केला.
नाही, एवढं क्लिअर नाही दिसत सर.
दिसतंय दिसतंय.
एवढं क्लिअर नाही दिसत काय? बघा एका अपूर्णांकाचा
नाही.
थोडं झूम करा ना.
छेद हा बघा एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा, बघा मित्रांनो एक लक्षात घ्या, कदाचित थोडासा रेंजचा तुमच्याकडे थोडासा प्रॉब्लेम असू शकतो, त्याच्यामुळे जरा ते जरा नीट समजून घ्या. कधी कधी त्याच्या
नाही दिसतंय सर.
दिसते सर, दिसते.
आता आता दिसते घ्या.
दिसतंय सगळ्यांना? ओके ओके, आता दिसतंय. Okay, very good very good. तर बघा या ठिकाणी एकच मिनिट आता, हां एक मिनिटात आपण आता याच्याकडे एक गणित घेऊयात. फक्त जरा थोडंसं कधी कधी काय होतं जरा <clears throat> अडकतात काही काही गोष्टी. हां एक मिनटं, येस. तर शून्य मिनिटात आपण आता हे गणित <clears throat> सगळ्यांना दिसेल असं आपण या ठिकाणी करूयात. Video capture, okay.
ज्यांना दिसत नाही त्यांनी स्क्रीन झूम करावं दिसतंय
हां थोडंसं बघा ना, त्यांनी हे करा, पिन करा आपल्याला, पिन केलं की तुम्हाला फायदेशीर ठरेल. ओके, येस येस.
आणि झूम केल्यावर दिसतंय.
हां झूम केल्यावरती दिसेल, थोडंसं झूम करा तुम्हाला नक्कीच दिसेल ते. ठीक आहे, झूम करा दिसेल तुम्हाला. आता बघा एक मिनटं, आता आपल्याला ते गणित आपण समोर घेऊयात, सगळ्यांना दिसेल असं. ओके येस. तर बघा आता हे जे गणित आहे, आता या गणिताचा जर आपण एक विचार केला तर हे गणित या ठिकाणी आपल्याला दिसतंय समोर. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे ते आपण आता या ठिकाणी समजून घेऊयात. ओके, अरे बापरे हे काय विषय झाला, लिहिलं का जात नाही? आता मग लिहिलं गेलं पाहिजे. एक मिनटं इथं, हां आता लिहिलं जाईल. येस ओके ठीक आहे, चला हे वेगळे. हां हे गणित थांबा कुठे गेलं आपलं, हां हे गणित बघा या ठिकाणी जर आपण बघितलं एका अपूर्णांकाचा छेद, बघा या ठिकाणी काय की एका अपूर्णांकाचा जो छेद आहे तो छेद अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे, अशा प्रकारचे एक गणित दिलेलं आहे. ओके, एक मिनिट, आपल्या यूट्यूबवरच्या मुलांना दिसत नाही I think हे, तर त्यांना पण दिसलं पाहिजे सगळ्यांना. ओके, कारण सगळीकडे दिसलं पाहिजे, कारण दोन्हीकडे चालू आहे सेशन, त्याच्यामुळे जरा ते सगळ्यांना कसं दिसेल त्याच्यावरती आपल्याला थोडासा विचार केला पाहिजे. ओके येस, एक मिनटं फक्त. येस, तर हां बघा, येस ओके, एकच मिनटं. <clears throat> येस, थोडासा जरा मिस्टेक गडबड होते जराशी थोडीशी जरा. एकच मिनटं. हां हां पिन करा, पिन हे केलं पाहिजे. एक मिनटं, सॉरी सॉरी एकच मिनटं. ओके, आता बघूयात. ओके ठीक आहे. येस, एकच मिनटं, सॉरी जरा काय थोडंसं बाकी सगळ्यांना ती स्क्रीन दिसत नाही आहे ना, सगळ्यांना दिसली पाहिजे स्क्रीन, अर्ध्याच मुलांना दिसते, कारण सगळ्यांना दिसते का ही स्क्रीन आता जे स्क्रीनवरती आहे ते सगळ्यांना?
हो सर, झूम जर केलं ना तर झूम केल्यावर दिसतं.
हां हां, झूम केल्यावर दिसतं ना.
नाही सर.
ओके ठीक आहे, चालतंय.
हो, झूम केल्यावर क्लिअर दिसतं.
ओके, झूम केल्यावरती क्लिअर दिसतं. आता बघा, आता या गणितामध्ये, हां ठीक आहे, बघा या गणितामध्ये जर आपण बघितलं इथं जे आपलं जे गणित चाललं आता याच्यामध्ये, याच्यामध्ये काय की बाबा एका अपूर्णांकाचा जो छेद आहे हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे, बरोबर.
दिसतंय सर.
अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे हे आपल्याला दिसलेलं आहे. एक काम करू आपण, जरा यूट्यूबचं हे बंद करू, म्हणजे काय होईल की सगळ्यांना दिसत नसेल तर उगाच काय उपयोग नाही ना.